Sangli जागेवर तिढा, राऊत आणि पटोलेंना सुनावलं, काँग्रेस ठाकरे गटात काय बिनसलं? सांगली लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत तिढा निर्माण झालेला आहे. सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला असून हा मतदारसंघ आम्ही सोडणार नाही, वेळ आल्यास टोकाची भूमिकाही घेऊ, असं विधान काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांनी केले. कदमांसह सांगलीतल्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी मुंबईत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेतली. या भेटीनंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगलीत काँग्रेसचा उमेदवार असेल असं स्पष्ट केलं. त्यावरून आता ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नाना पटोलेंना संयमानं बोललं पाहिजे असा खोचक सल्ला दिला. खासदार संजय राऊत म्हणाले, आम्हाला सर्व पातळीवर भाजपचा पराभव करायचा आहे. कोणाला भाजपला मदत करून काही साध्य करायचं असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. राज्यातील मविआचे जागावाटप अंतिम झालेलं आहे. त्या बैठकीत दिल्लीतील 5 प्रमुख नेते उपस्थित होते. शरद पवार, जयंत पाटील आणि स्वतः मी होतो. नेहरू सेंटरमध्ये झालेल्या जागावाटपानंतर कोणी काही भूमिका घेत असेल तर त्यावर बोलणार नाही. पटोले हे काँग्रेसचे राज्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी संयमाने भूमिका घेतली पाहिजे असं त्यांनी म्हटले. तसेच आमची एक पाऊल पुढे जाण्याची तयारी आहे. सांगलीची जागा 100% ठाकरे गटाला दिली आहे. तिकडे कोणाला अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करायची असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. मी कोणाचं नाव घेतलं नाही. भाजपला मदत करून कोणाला साध्य करायचं असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
नाना पटोले यांनी सांगलीतून आपला उमेदवार काल सांगितलाय. त्यानंतर आपण चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देणार आहेत असं म्हटलंय.
बघा, असं आहे की महाराष्ट्रातल्या संदर्भातली जागा वाटप झालं शेवटच्या दिवशी नेहरू सेंटरमध्ये, ते अंतिम होतं. त्या वेळेला काँग्रेसकडून दिल्लीचे 5 प्रमुख नेते उपस्थित होते. त्यांच्यासमोर या सगळ्या गोष्टी ठरल्या. शरद पवार साहेब पण होते, जयंत पाटील होते, मी स्वतः होतो आणि त्यात असं ठरल्यात काही गोष्टी, त्यानुसार हे जागा वाटप झालेलं आहे. आता त्यानंतर कोणी काही भूमिका घेत असेल तर त्याच्यावरती मी व्यक्त होणार नाही. नाना पटोले हे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत राज्याचे, त्यांनी अत्यंत संयमानं बोललं पाहिजे आणि भूमिका घेतली पाहिजे. आमची तयारी आहे, एक पाऊल पुढे जाण्याची.
पण जागा तुम्हाला सुटली आहे सांगलीची?
100% सुटली आहे जागा, 100% सुटली आहे. जर कोणाला तिकडे भारतीय जनता पक्षाला मदत करायची असेल अप्रत्यक्षपणे काही कारणामुळे व्यक्तिगत, तर तो त्यांचा प्रश्न आहे.
नाना पटोले मदत कर.
मी कोणाचं नाव घेतलं नाही. तुम्ही असे प्रश्न विचारू नका, तुम्ही चुकीचे प्रश्न विचारताय. कोणाला जर तिथे अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करून काही साध्य करायचं असेल तो त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला भारतीय जनता पक्षाचा पराभव सर्व पातळ्यांवर करायचा आहे आणि तो आम्ही करू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.